24 हर पल आपके साथ। आ, बोला आपण कोण पंकज अशोक साबरे काय झालं ते माझी मम्मी ते फोन आला त्या बायाचा की मम्मी ते पाहुणे पाया चालले तारखेला बावीस तारखेला मी फोन तर मम्मी म्हणे की मी पाहुणे पाहून येतो तर त्यानं माझ्या मम्मीला नेलं एक त्या नेलं मग म्हणत पाहुणे पाहून आम्ही संध्याकाळ घेतो तर ते गेले तर संध्याकाळी समजा ते वापस आले पण माझी मम्मी अजून आली नाही कोणत्या बाया कुठल्या हो त्या बाया आपल्या गावातल्या होत्या आणि मधल्या होत्या गावातल्या होत्या त्या बायानं नेलो संध्याकाळ वापस आल्या मी पाहिलं ते नाही मग मी घरी गेलो त्याच्या घरी गेलो त्याच्या घरी चक्रा मारल्या पण त्या काम मला बघलं त्यानं त्या लपल्या घरी जाऊ ते दरवाजे लावून घेऊन लागल्या आणि मला घरात काही येऊ दिलं नाही त्याने कशासाठी कशासाठी सांगा कशासाठी जायचं काय जायचं लागली पाहून पेशंट बिमार पेशंटले पाहायला जायचं पेशंट पाहून आले पण त्या बाया घरी आल्यानंतर माझी मम्मी आली ना अजून त्या लेडीज कधी आल त्या घरी त्या संध्याकाळी चालत्या मग तुम्ही गेल्यानंतर काय म्हणत्या दिसल्या पाहिलं की त्या घरात गेल्यानं लपून राहिल्या घर काही उघडलं नाही घटना आपण कुठं दिली मग आपण डोनगाव पोलीस स्टेशनला गेलो तरी रिपोर्ट दिला त्या तिथे आपण त्या व्यक्तीचे नाव वगैरे सांगितले का त्याचे नाव सांगितलं पोलीस स्टेशन भेट दिली का आतापर्यंत

आणि किती तारखेला गेले ते तार बावीस मग आता तुम्ही काल कुठे गेले ते मग तुझं काय म्हणणे राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा